नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ज्वारीचे घावन ही आपली शॉर्ट खूप व्हायरल झालेली आहे. तर त्यामध्ये बऱ्याच कमेंट आल्या आहेत की ज्वारीच्या घावनची पूर्ण रेसिपी टाका, तर त्यासाठी मी आज ही रेसिपी करणार आहे. तर वळूया आपल्या रेसिपीकडे.
ज्वारीचे घावन करण्यापूर्वी ज्वारी आपल्या शरीराला कशी पौष्टिक आहे ते आपण बघूया. अनेकांना माहीत नसेल पण ज्वारी चांगल्या आरोग्यासाठी एखाद्या औषधाप्रमाणे आहे. त्याचे अनेक फायदे आहेत, ते तुम्हाला कदाचित माहिती नाही आहेत. तर आता ते फायदे काय आहेत ते आपण बघूया. तर ज्वारीमध्ये ग्लुटेन नसतं, म्हणजे ज्वारी ही ग्लुटेन फ्री आहे. त्यामुळे ज्वारीच्या भाकरी आणि त्यांचे स्प्राऊट तुम्ही खाऊ शकता. ज्वारी खाल्ल्याने आपल्याला खूप सारं मॅग्नेशियम मिळतं आणि जे शरीरातील कॅल्शियम ॲब्झॉर्ब करण्यास मदत करतं. तुम्हाला माहीतच असेल की हाडांच्या मजबूतीसाठी कॅल्शियम किती गरजेचं आहे आणि त्यामुळे तुम्हाला जर कॅल्शियम ॲब्झॉर्ब करायचं असेल तर मॅग्नेशियमची गरज आहे आणि ते मॅग्नेशियम आपल्या ज्वारीमध्ये असतं. ज्वारीमध्ये खूप सारे फायबर्स आहेत, त्यामुळे तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर तुम्ही ज्वारीची भाग भाकरी घावन तुमच्या आहारात समाविष्ट करू शकता. ज्वारीमध्ये टेनिन नावाचं एक तत्व असतं आणि हे तुमच्या एन्झाईम्स निर्मितीवर नियंत्रण ठेवतं आणि त्या, त्या ज्यामुळे तुमच्या शरीरातील स्टार्च दूर केलं जातं. तर ह्या कारणामुळे ज्वारी ही डायबेटीज असणाऱ्या लोकांसाठी खूप फायदेशीर आहे. म्हणजेच ज्वारी तुमच्या शरीरातील इन्सुलिन आणि ग्लुकोजचं जे प्रमाण आहे ते नियंत्रित करते. अशी ही ज्वारी खूप गुणांची खाण आहे. ज्वारीमध्ये fibres, proteins, calcium, magnesium, potassium, iron मोठ्या प्रमाणात असतात आणि हे सर्व आपल्याला एका फिट आणि हेल्दी शरीरासाठी आवश्यक असतात. तसेच ज्वारीमध्ये अँटीऑक्सिडंट तत्व देखील असतात जे तुमच्या शरीरातील फ्री रॅडिकल्स बाहेर काढण्यास मदत करतात. तुम्हाला जर सुंदर ग्लोईंग त्वचा हवी असेल तर ज्वारी तुमच्यासाठी वरदान आहे. तर आज आपण बनवणार आहोत ज्वारीचे घावन, म्हणजे ज्वारीच्या पिठापासून घावन बनवणार आहोत. कसे बनवायचे ते आज आपण बघूया. तर साधारणतः एक घावन व्हायला इतका मोठा म्हणजे एक टेबल स्पून पीठ पुरेसं होतं. तर मी इथे चार घावनसाठी हे पीठ घेत आहे. तर चार चमचे पीठ घेऊन झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत. तर मीठ घालून झालेलं आहे. मीठ घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पीठ सरसरीत भिजेल इतकं पाणी घालायचं आहे.
तुम्ही वाटीचं प्रमाण घेत असाल तर एक वाटीला दीड वाटी पाणी पुरेसं होतं, इतकं पातळ ते करायचं आहे. पण तुम्हाला जर थोडेसे मऊ आणि जाडसर घावन हवे असतील तर मात्र ते सर थोडंसं हे मिश्रण आहे ते थोडंसं जाड ठेवायचं, म्हणजे मस्त मऊ असे घावन तयार होतात. आणि एकदमच कुरकुरीत डोशासारखे बनवायचे असतील तर मात्र पाणी जास्त घालावं आणि खूप पातळ असं मिश्रण करावं. तर आज आपण घावन बनवणार आहोत, डोशासारखे नाही तर घावन, प्रॉपर घावन बनवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता पीठ असं सरसरीत भिजवून झालेलं आहे. आता आपण याचे घावन घालून घेऊया. तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते इतकी आहे. तर पीठ तयार झालेलं आहे. आता आपण हे पीठ पाच ते दहा मिनिटं असंच ठेवूया, म्हणजे ते ज्वारीचं पीठ आहे ते चांगलं मिळून येईल आणि मग त्याचे घावन घालूया. आता जरी डिरेक्टली तुम्ही या पिठाचे घावन घातले तरी सुद्धा होतील, पण पाच ते दहा मिनिटं ठेवल्याने ते अजून छान पीठ मिळून येतं आणि घावन अजून चांगले होतात. तर वळूया आपल्या पुढच्या प्रोसेसकडे. मी तवा गरम करायला ठेवते. जवळजवळ दहा मिनिटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता पीठ मस्त असं झालेलं आहे. त्याला थोडासा अजून जाडसरपणा आलेला आहे. तर आता आपण घावन घालून घेऊया आणि एकीकडे मी तवा सुद्धा गरम करून घेतलेला आहे. तवा तापलेला आहे. आता त्यामध्ये तेल घालून घेऊया. घावन घालताना तवा चांगला तापलेला हवा. तेल घातल्यानंतर तेल लावून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये घावन घालून घेऊ. घावन घालून झाल्यानंतर लगेच त्यावर झाकण द्यायचं आहे. दहा पंधरा सेकंद झाकण देऊन झाल्यानंतर झाकण काढायचं आहे. आता तुम्ही बघू शकता हळूहळू घावणाच्या ज्या कडा आहेत त्या सुटायला लागलेल्या आहेत. गॅस आता मी मंद आचेवर करत आहे. तुम्ही बघू शकताय मस्तपैकी घावणच्या कडा सुटलेल्या आहेत. आता मी एखाद्या टोपलीमध्ये किंवा एखाद्या कॉटनच्या फडक्यावर काढून घ्या. तेल लावून घेऊया आणि तवा तापलेला आहे. आता त्याच्यामध्ये घावन घालून घेऊया.
घावन घालून झाल्यानंतर लगेच त्यावर झाकण द्यायचं आहे. दहा पंधरा सेकंद झाकण देऊन झाल्यानंतर झाकण काढायचं आहे. तुम्ही बघू शकताय घावणच्या कडा आहेत त्या चांगल्या सुटायला लागलेल्या आहेत. गॅस आता मंद आचेवर करायचा आहे आणि थोडा वेळ घावन कडा सुटेसपर्यंत तव्यातच ठेवायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय कडा सुटलेल्या आहेत, हे बघा. तर आता हा घावन तव्यातून काढून टोपलीत ठेवायचा आहे. घावन ठेवण्यासाठी अशी टोपली घ्यायची किंवा छिद्र असलेल्या स्टीलचं स्टीलची टोपली असते ती देखील चालेल किंवा एखाद्या कॉटनच्या फडक्यावर घावन ठेवावेत. आणि अशा प्रकारे मैत्रिणींनो आपले मऊसूत घावन तयार झालेले आहेत.
तर तुम्ही बघू शकता घावन तयार झालेले आहे. हा एक घावन घेऊया, याची घडी आपण अशी करू बघूया. किती जोराने त्याला दाबलं तरी तो चिकटत नाहीये किंवा त्याला ओपन करून बघितलं तो पूर्ण तो तसाच्या तसा राहतोय. तर अशा प्रकारे आपले मऊसूत असे घावन तयार झालेले आहेत. हे तुम्ही बटाट्याच्या भाजीसोबत, ओल्या नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकता आणि खूप झटपट अशी होणारी रेसिपी आहे. तर तुमच्याकडे वेळ नसेल तेव्हा तुम्ही ही रेसिपी बनवू शकता.
तर अशा प्रकारे जाळीदार असे ज्वारीचे घावन तयार झालेले आहेत. खूप सोपी आणि साधी अशी रेसिपी आहे आणि झटपट होणारा हा प्रकार आहे. तुम्हाला घाई असेल, चपाती भाकरी करायला वेळ नसेल तेव्हा तुम्ही अशा प्रकारचे घावण करू शकता. आज आपण ज्वारीचे केले तर याप्रमाणे तुम्ही गव्हाच्या पिठाचे घावन किंवा तांदळाच्या पिठाचे घावन, नाचणीच्या पिठाचे घावन करू शकता. उपवास असेल तर तुम्ही राजगिरा, वरईच्या पिठाचे घावन देखील करू शकता आणि पटकन होणारे, झटपट होणारा हा प्रकार आहे. तर रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि.